Welcome lets together तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मजेत? मीही मजेत. तर घरातील व्यक्ती घर सोडून निघून गेली असेल, भांडण करून गेली असेल, रुसून गेली असेल, तुमच्या एरियामध्ये कुणी आहे का असं ज्यांच्या घरामध्ये अशा टाईपची घटना घडली आहे, तर हा व्हिडिओ नक्की त्यांना नेऊन दाखवा. ही घटना घडते तरी का? त्या घटना अशी जर घटना घडली तर त्याच्यावरती उपाय काय आहे? आज हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, घरामध्ये जर शंकराची पिंड असेल एवढ्या आकाराची, किती एवढ्या आकाराची जर शंकराची पिंड असेल किंवा एवढ्या आकाराचा शंकराचा फोटो असेल, तर अशा वेळेस घरातील व्यक्तीला बुद्धी सुचते घर सोडून निघून जाण्याची. मग असं होतं तरी का? हे पहा, शंकर ही स्मशानभूमीत राहणारी देवता आहे किंवा मग देवळामध्ये राहणारी देवता आहे, पण ती शंकर ही व्यक्ती किंवा हे दैवत असं घरामध्ये नाही ठेवलं जात. तुम्ही जर ते शंकराच्या प्रेमापोटी, शंकरावरतील श्रद्धेपोटी जर एवढ्या मोठ्या आकाराची पिंड आणून ठेवत असाल तर तर या पद्धतीच्या घटना घडतात घरातील. कारण शंकर ही वैराग्य देणारी देवता आहे. आता वैराग्य कशाने येईल? वैराग्य काय तुमच्या सगळ्यांमध्ये प्रेम वगैरे निर्माण करून येईल का? ज्यावेळेस नात्यातील खोकलेपणा समजेल, नात्यातील खोटेपणा समजेल, नात्यांमधलं दुःख समजेल, त्याच वेळेस वैराग्याची भावना निर्माण होईल ना. मग शंकर ही वैराग्य देणारी देवता आहे, सगळ्या मायामोहातून मुक्त करणारी देवता आहे. मग जर तुम्ही शंकराची पिंड घरात आणून ठेवली तर मग या पद्धतीची घटना घडणारच. तुमच्या नात्यांमध्ये तेढ निर्माण होऊन किंवा आणखी इतर कुठली घटना घडून नात्यांवरचा विश्वास उडून नात्यांवरती मन नाराज होऊन या पद्धतीची पावलं उचलली जाणारच त्या घरामध्ये. जर तुमचं शंकरावरती इतकी भक्ती असेल, इतकं प्रेम असेल, तर घरामध्ये जर शंकराची मूर्ती ठेवायची असेल तर ती अंगठ्याच्या आकाराची चालते, एवढ्याशा आकाराची, बस. एवढ्या आकाराची जर शंकराची मूर्ती किंवा पिंड किंवा फोटो जर ठेवला तर मग अशा पद्धतीचे दुष्परिणाम बघायला मिळत नाहीत. पण जर शंकराची पिंड एवढ्या आकाराची झाली, जरा मोठी झाली किंवा याहून मोठी असली तर या पद्धतीची घटना त्या घरात घडतेच. नव्वद टक्के घरांमध्ये जेव्हा जेव्हा मी जाऊन बघितले, ज्यावेळेस त्यांच्या घरातील व्यक्ती सोडून गेली आहे घर, त्यावेळेस त्यांच्या घरामध्ये मला शंकराची पिंड आवर्जून सापडलेली आहे. तर अशा वेळेस तुम्ही शंकराची ती पिंड पूर्ण श्रद्धेने माफी वगैरे मागून तुम्ही ती पिंड विसर्जित करा पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये पूजा वगैरे करून विसर्जित करा. आणि वाटल्यास तर छोट्या आकाराची शंकराची पिंड घरात आणून ठेवा पूजे पूजेसाठी.
आणखी एक सांगते, आता जर घटना तर घडूनच गेली आहे ना, मग काय केलं पाहिजे? तर सगळ्यात पहिले त्या व्यक्तीचे जे रोज वापरायचे कपडे आहेत, ज ती व्यक्ती नेहमी कुठे टांगते ती कपडे, कुठे ठेवते ती कपडे, त्याच ठिकाणी ते कपडे उलटे करून ठेवायचे. उलटे म्हणजे पॅन्ट अशी उलटी करून नाही ठेवायची, अशी आपण उलटी नाही करून ठेवत का, असं आतमध्ये हात घालून बाहेर अशी उलटी करायची, तशी पॅन्ट, कपडे, शर्ट सगळे असे उलटे करायचे आणि मग टांगून ठेवायचे. तर मग सॉरी <clears throat> तर मग अशा वेळेस त्या व्यक्तीला बुद्धी सुचते घरी परत येण्याची. काही ना काही अशी घटना घडून जाते का त्या व्यक्तीला मग परत घरी यावं लागतं. त्याच जागी ठेवून द्यायचे ते कपडे. आणखी एक गोष्ट करता येते, त्या व्यक्तीचे ज्या महत्त्वाच्या वस्तू आहेत, लहान लेकरू असेल तर खेळणी म्हणा किंवा मोठी व्यक्ती असेल तर लॅपटॉप वगैरे, त्या व्यक्तीचा रोज वापरायची जी काही व्यक्तीची वस्तू असेल, त्या व्यक्तीचे फोटोग्राफ्स असतील घरामध्ये, ते सगळं काही घ्यायचं त्या व्यक्तीचं सामान आणि पश्चिम दिशेला ठेवायचं. जिथं सूर्य मावळायला जातो ना त्या दिशेला, पश्चिम दिशेला ते सगळं सामान नेऊन ठेवायचं. लवकरच काही ना काही त्या व्यक्तीची खबर आपल्या कानावरती पडते, काही ना काही फोन येतो किंवा काही ना काही असं घडतंच का मग ती व्यक्ती रिटर्न येते, ती व्यक्ती कुठे आहे ते समजतं, काही ना काही हालचाल ही होतेच. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.